तळजा तालुक्यातील रांजनी येथील श्रीकृष्ण गोशाळेला पंचायत समितीचे प्रशिक्षणार्थी गटविकास अधिकारी पवन दत्ता आय ए एस यांनी भेट देऊन पाहणी केली यावेळी गोशाळेच्या वतीने चालवणाऱ्या कार्याला कौतुक केले यावेळी सहाय्यक गटविकास अधिकारी काशीनाथ पवार राजनीचे सरपंच अजय ठाकरे ग्रामपंचायत सदस्य धनराज कदम पशु विकास अधिकारी डॉक्टर शिवभांगी शिंदे प्राध्यापक अविनाश माळी प्राध्यापक शरद सोरेंशी गोशाळेचे व्यवस्थापक धनराज मराठे अभिमन्यू चव्हाण ग्रामपंचायत अधिकारी मुकेश कापुरे आदी उपस्थित होते यावेळी प्रशिक्षणार्थी गटविकास अधिकारी तथा अधिसंख्य सहाय्यक जिल्हा अधिकारी पवन दत्ता यांनी गोशाळेतील गायींची संख्या लक्षात घेऊन या ठिकाणी गोधनापासून दूध दही तूप तसेच शेण व गोमूत्र सारखे पंचगव्य तसेच धूपबत्ती अगरबत्ती यासारखे आयुर्वेदिक उत्पादने तयार केली जाऊ शकतात हे उत्पादन तयार करण्यास बचत गटाच्या माध्यमातून मार्केटिंग विक्री केल्यास गोशाळेला उत्पन्न मिळू शकते याशिवाय बचत गटांना देखील रोजगार उपलब्ध होऊ शकतो गोशाळेला चालवणाऱ्या लागणाऱ्या चाऱ्यांचा होणारा खर्च नियोजन करू उत्पन्न घेऊ शकता असे मार्गदर्शन केले कि तो करेंगे वो प्रोसेस करने को फॉर एग्जांपल समझिए काकीनाडा में एक परिपूर्ण अंडर स्वालेज तो है ना एक एक आईडिया गले उज्जैन में प्रोजेक्ट आईडिया एक होटल है उनके साथ भी है इसमें आश्रम में है फंड फॉर एग्जाम्पल अभी नहीं गुरु गुरुक्षेत्र को एक, तो एक साथ। आ, गो में गो, गो गो से, हम भी भी है ना ये भी हमारा तैयार कर सकते हैं ऐसे में एक कॉन्सेप्ट है की बजट गट है हमारा गौशाला में सो कुछ अभी मनी आएंगे तो पैसा आएंगे तो हमारा गौशाला को भी यूज कर सकते हैं अभी आणि एस एज को भी वो अच्छा आहे वजन दो पैसा मार्केट